बद्दल पहिल्यांदा सगळ्यांची माफी मागतो. मला वाटतं 40-42 डिग्री टेम्परेचर आहे, आवाजही घुमतोय आणि आपल्या सगळ्यांना आधीच तुम्ही सगळे कार्यकर्ते म्हणून प्रचाराचं काम करताय. आज आपल्या सर्वांना आपल्या देशात काय चाललंय हेही माहिती आहे. महागाई, बेकारी, या देशातल्या महिलांच्यावरचे अत्याचार, ईडी आणि आयटीचा गैरवापर, देशात विरोधकांना नेस्तनाबूत करण्याचे सगळे प्रयत्न आणि या देशात तुमच्या आमच्याकडून, सामान्य माणसांच्याकडून प्रचंड मोठी भरमसाठ कर आकारणी करून कराच्या माध्यमातून काढलेला पैसा, हे सगळं गणित बघितलं तर हे काय अच्छे दिन आहे असं आज देशातल्या लोकांना वाटतं. आज देशामध्ये सामान्य माणसाला कोणतीही वस्तू खरेदी केली तर पहिल्यांदा सरकारला कर भरावा लागतो. तुम्ही किराणा मालाच्या दुकानात गेला तरी कर आहे, कपड्याच्या दुकानात गेला तरी कर आहे, चपलांच्या दुकानात गेला तरी कर आहे, जेवायला हॉटेलमध्ये गेला तरी कर आहे आणि धान्य पॅक केलेलं घरी आणलं तरी त्याच्यावर कर आहे. फक्त श्वास घेण्यावर अजून कर लावता आलेला नाही. तो कसा लावायचा त्याचा अभ्यास चालू आहे. 2024 नंतर जर परत कमर फुललं तर तुमच्या श्वासावरही कर लावायला ही लोक कमी करणार नाही. आणि त्याचा दावा असा असेल की लसीमुळे तुम्ही जगलेला आहात कोरोनाच्या, त्यामुळे तुमच्या प्रत्येक श्वासावर आमचा अधिकार आहे आणि म्हणून आम्ही तुम्हाला लस दिली, त्यामुळे तुम्ही जगल्यामुळं आता या जगाच्या पाठीवर जो काही ऑक्सिजन तुम्ही घ्याल तो ऑक्सिजन आता तुम्हाला कर रूपात त्याचे पैसे भरावे लागतील. पुन्हा कधी करून आला तर तेच पैसे तुमच्यासाठी आम्ही वापरू, असं एक छोटंसं आश्वासन दिलेलं आहे. हे काहीही क्षेत्र या सरकारने ठेवलेलं नाही कर आकारणी करण्याकरता. शेतकऱ्यांनी शेतीमाल विकला तर त्याचा दर 5 वर्षापूर्वी, 8 वर्षापूर्वी जेवढा होता त्याच्यापेक्षा कमी दर आज शेतकऱ्याला मिळतो. शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट व्हायच्या ऐवजी शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी लागणाऱ्या साधनांच्या किमती दुप्पट झाल्या आणि त्याच्यावरचे कर देखील प्रचंड वाढले. आणि म्हणून आपल्या देशातला शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, मागासवर्गीय, ओबीसी समाजातला घटक कुणीच समाधानी नाही. प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक घटकात या देशातल्या सरकारने चालवत असताना राज्य, देश आपल्या या सगळ्या घटकांच्यावर दुर्लक्ष केलं. यांच्या दृष्टीनं या देशामध्ये संपत्ती ज्याच्याकडे आहे ते महत्वाचे आहे. तुम्ही आम्ही ग्रामीण भागातले लोक फारशी महत्वाची नाही, शहरी भागातले मध्यमवर्गीय महत्वाचे नाही. आणि म्हणून याचा परिणाम असा आहे की भारतामध्ये काही मुठभर लोक प्रचंड श्रीमंत झालेली आहेत. आपण फक्त त्यांची प्रगती बघायची एवढंच काम आपल्या हातात आहे. आज टेलिव्हिजनच्या माध्यमातून तुमच्याकडे पोहोचणारी माहिती ही देखील त्यांना जी सोयीची असते तीच असते. टेलिव्हिजन कडून तुम्हाला काय दाखवायचं, काय अडचणीचं आहे. मगाशी मी महाडिक साहेबांच्याकडे जेवलो आम्ही, टीव्हीवर बातमी चालू होती. सकाळी कुठेतरी भाषण केलं, कंपन्यांच्याकडून ईडीची भीती दाखवून भाजपने देणग्या गोळा केल्या. माझं टीव्हीवर लक्ष होते, एकदा ती बातमी दाखवली. मग त्यानंतर त्या हॉलमधून बाहेर येऊन आम्ही जेवण केलं, जेवण करून बराच वेळ बाहेर बसलो, परत आत जाऊन बसलो. माझं सतत त्या टीव्हीवर लक्ष होतं, पण ती सरकारला अडचणीची बातमी असल्यामुळे ती परत शेवटपर्यंत दाखवली. मग बातम्या काय, 2004 साली मला मुख्यमंत्री होता आलं असतं, मग यांच्यामुळं त्यांच्या तिकडं त्यांना विरोधी करण्याचा, म्हणजे ज्याचा काही फार तारतम्य नाही अशा बातम्या टीव्हीवर चालू. पण जे भारतीय जनता पक्षाला खूप टोचतं अशा बातम्या एखाद्या वेळी चुकून दाखवल्या जातात, परत रिपीट होत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि त्यामुळे तुमच्याकडे एकच पर्याय आहे, तो म्हणजे सोशल मीडिया. सोशल मीडियामधून तुम्हाला थोडी बहुत माहिती मिळत असेल, सोशल मीडिया थोडी बहुत माहिती मिळते. आज धनिक जे आहेत त्या धनिकांच्या काय काय ध्येयात चाललंय ते मी तुम्हाला सांगून तुमचा वेळ घेत नाही, पण भारतातली दुर्बल लोक जगात श्रीमंत होण्याची कल्पना बाळगत आहेत आणि या देशातल्या 22 जणांच्याकडं भारतातली जवळजवळ 60-70% संपत्ती असं लोक म्हणतात. त्यामुळे उरलेले आपण सगळे जे आहोत त्यांच्याकडं मर्यादित अशा पद्धतीची संपत्ती भारतामध्ये आज टिकलेली आहे. मी आपल्याला अशी अनेक उदाहरणं देईन की ज्यामुळे आपल्या देशात विषमता निर्माण झालेली आहे आणि म्हणून आपल्या सर्वांनी यावेळी पवार साहेबांच्या, उद्धव ठाकरेंच्या आणि राहुल गांधींच्या मागं, या महाविकास आघाडीच्या मागं उभं राहण्याचा निर्धार केला पाहिजे. आज खरं म्हणजे भरपूर वेळ होता, मी असं अपेक्षित होतो की 5 वाजता इथून निघता येईल, पण मोदी साहेबांचे सभा असल्यामुळं मला कळवण्यात आले 4:15 नंतर कुठलाही हेलिकॉप्टर उडणार नाही, त्यामुळे मला इथून अर्ध्या तासाच्या अंतरावर जाऊन हेलिकॉप्टर पकडायचं, त्यामुळं मी जास्त वेळ बोलणं हे अडचणीचं आहे. आम्ही चांगले वक्ते आणलेले आहेत, त्यांचं भाषण तुम्ही ऐकाल असा मला विश्वास आहे. शिवसेनेचे नेते या ठिकाणी बोलणार आहेत, राष्ट्रवादीचे काही नेते या ठिकाणी बोलणार आहेत, त्यामुळं मी गेलो तरी तुम्ही चटकन जाऊ नका. आपण सगळे अजून थोडा वेळ थांबला आणि मोबाईलवर हा बाबा गेला असा मेसेज बाहेर पाठवला नाही तर थोड्या वेळाने आणखी लोक येत राहतील, त्यामुळं हे गेलेले आहेत असं काही कोणी मेसेज पाठवू नका. मला नाईलाजानं जाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. पण मी मतदारसंघाचे सगळे भाग बघितले, गेले 2 दिवस इथं आहे आणि मला खात्री आहे की धैर्यशील मोहिते पाटील हे प्रचंड मतांनी विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या सगळ्यांचा एक नवा चेहरा महाराष्ट्रातून देशाच्या लोकसभेत जातोय आणि तो मोहिते पाटील घराण्याचा नावलौकिक तर वाढवेलच, माढा लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या मतदारसंघातल्या सगळ्या तालुक्याची सेवा अतिशय चांगल्या पद्धतीने ते करतील असा विश्वास मी बाळगतो. सोलापूर जिल्ह्याचं राजकारण जरा आमचं विस्कळीत झालेलं होतं, पण विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या घराने आणि तुम्ही या जिल्ह्यातल्या प्रमुख काही नेत्यांनी निर्णय घेतला पवार साहेबांना साथ देण्याचा आणि सोलापूर जिल्ह्याचं राजकारण सुधारलंय असं मी समजतो आणि म्हणून माढ्याचा आमदार देखील तुतारीचाच होणार अशी अपेक्षा मला पूर्णपणानं आहे. आमच्या सगळ्यांच्या वतीनं मला खात्री आहे की संजय बाबा कोकाटेंच्या ऑफिसमध्ये जाऊन बसलो होतो, ते तर स्वतःच पॅम्फलेट छापून वाटायला सुरुवात संजय बाबांनी केलेली आहे. त्यामुळं सगळे स्वतःच्या इच्छेनं पूर्ण कामाला लागलेले आहेत आणि ताकदीनं प्रचार करतायत. त्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर महाराष्ट्रातलं वातावरण बदलेल. काल 8 जागांच्या वर 26 तारखेला मतदान झालं. कार्यकर्ते तर आपलेच येणार सांगतात नेहमी, पण मी तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांशी बोलायच्यासाठी एका अधिकाऱ्याला जबाबदारी दिली. मी बोललो नाही, एका अधिकाऱ्याला सांगितलं, ISO अधिकाऱ्याला, जरा तू फोन करून विचार. तर त्याने मला सकाळी सांगितलं, साहेब मी कालपासून सगळीकडे चौकशी केली, आटीच्या आटी ठिकाणी शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांचेच उमेदवार विजयी होतील असं संपूर्ण आटीच्या आटी जागांवर वातावरण आहे. त्याच्या आधी पूर्व विदर्भाची इलेक्शन झाली 26 तारखेच्या आधी, मला वाटतं 22ला का 21ला झाली असेल. त्यावेळी तिकडे भंडारा गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि रामटेक फक्त लोकांना अजून आत्मविश्वास नाही, नागपूरला काय होईल गडकरींच्या मतदारसंघात, गडकरी साहेबांच्या. बाकी सगळीकडे लोकांचा आत्मविश्वास आहे की महाविकास आघाडीची जागा येतील. आज इथं वातावरण बघतोय, सातारला मी जाऊन आलो, सगळ्या मतदारसंघात अगदी रावेरपर्यंत जाऊन आलो. मला वाटतं की 48 जागापैकी 32 ते 35 जागा या आपल्या महाविकास आघाडीच्या लागतील. ह्याच्यात वाढ होईल पण कमी होणार नाही. एवढं प्रचंड महाराष्ट्रातल्या जनतेने मनाशी निर्धार केलेला आहे की ज्यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला, ज्यांनी शरद पवार साहेबांचा पक्ष फोडला, त्यांना अद्दल घडवायची म्हणून भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे दोन मित्र जे नव्यानं गोळा केलेत त्या सगळ्यांचा पराभव महाराष्ट्रात झालेला दिसेल असा मला विश्वास आहे. आज बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत, माझ्यानंतर सगळे वक्ते बोलतील, पण मला वेळेच्या अभावी आपण पुढे जाण्यासाठी परवानगी द्यावी एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. पुन्हा विजयाचा एक कार्यक्रम घ्या, टेंभुर्णीला सत्काराचा कार्यक्रम घ्या खासदारांच्या, त्यावेळी संध्याकाळची वेळ ठेवू, दुपारची नको. दुपारची वेळ झाल्याबद्दल मी माफी मागतो, जरा मला अजून बऱ्याच सभा करायच्यात म्हणून मी दुपारचीच सभा घ्या म्हणून आग्रह केला आणि त्यांनी तो मान्य केला संयोजकांनी, पण ही चुकीची वेळ आहे, त्यामुळे तुम्हाला त्रास देणं दुपारच्या वेळी बरोबर नव्हतं. पण आता आलायच, पदरमोड करून वाकडी वाट करून आलायच, तर माझ्या नंतरची एक 5-6 भाषणं तुम्ही सगळ्यांनी ऐका. मी आपल्या सगळ्यांना पुढे जाण्यासाठी आपल्या सगळ्यांची परवानगी घेतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर या.